कितीही मोठ्या बापाचा मुलगा असला तरी हयगय करणार नाही. कॅफेत काही वेडेवाकडापणा चालतो, अजित पवारांनी टोचले विद्यार्थ्यांचे कान. देव तारी त्याला कोण मारी. तिसऱ्या मजल्यावरून पडले 2 वर्षाचे बाळ, भावेशच्या रूपात धावत आला देवदूत. तानाजी सावंतांची जिल्हा नियोजन बैठकीला अनुपस्थिती. राजकीय खुर्ची फेविकॉल घेऊन उभी राहत नाही, प्रताप सरनाईकांचा टोला. सिव्हिल सर्जनची मोठ्या आशीर्वादाने बीडमध्ये बदली. अंजली दमानिया यांचा गौप्यस्फोट. संतोष देशमुखांच्या पोस्टमार्टममध्ये रिपोर्टवरही केला व्यक्त संशय. अपघातात जखमी तरुणाच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्र्यांनी थांबवला ताफा. एकनाथ शिंदे गाडीतून उतरून मदतीसाठी धावले. ताफ्यातील गाडी देत उपचारासाठीही पाठवले. बुड्ढे तेरे को ड्युटी करनी आती है क्या? छत्रपती संभाजीनगरमध्ये बिल्डरची पोलिसांनाच अरेरावी, गुन्हा दाखल. मनोज जरांगेच्या उपोषणाबद्दल माझ्या मनात सन्मान. त्यांनी सकारात्मकता दाखवली तर मी नक्कीच त्यांना भेटेन, पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया. तथ्य वाटले तर मुख्यमंत्री धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगतील. देवेंद्र फडणवीस निर्णय घेण्यास सक्षम, चंद्रकांत पाटलांची प्रतिक्रिया. संदीप क्षीरसागर म्हणाले, कृष्णा आंधळे पोलिसांना सापडेल असे वाटत नाही. वाल्मिक कराडला VIP treatment दिल्याचा आरोप. मुख्यमंत्री परदेशात असताना मोठी खेळी. दिल्लीतून दबाव आणून पालकमंत्री पदाला स्थगिती आणली, संजय राऊतांचा मोठा दावा. पंजाबमध्ये आंबेडकरांच्या पुतळ्याची तोडफोड. तरुणाने हातोड्याने डोक्याचा भाग फोडला, लोकांनी पकडून केली मारहाण. हरिद्वारमधील अपक्ष आमदाराच्या कार्यालयावर 50 राऊंड गोळीबार. भाजपच्या माजी आमदाराने आधी सोशल मीडियावर वाद घातला, नंतर गोळीबार केला. धीरेंद्र कृष्ण शास्त्री म्हणाले, प्रत्येक मंदिर, मस्जिद, चर्चमध्ये रोज राष्ट्रगीत व्हावे. राष्ट्रगीताला नकार दिल्यास कळेल कोण देशद्रोही आहे. सैफ हल्ला प्रकरण, आरोपीच्या बोटांचे ठसे जुळले नाहीत. आता अभिनेत्याच्या घरातून मिळालेल्या रक्ताचा नमुन्याची अहवालाची प्रतीक्षा.
अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेला लॅबमधून कोरोना पसरल्याचा संशय. सीआयएने अहवालात चीनला जबाबदार धरले, परंतु पुरावे पुरेसे नाहीत. दहशतवादी पन्नूची सीएम मान यांना धमकी, राजकीय मृत्यूचा इशारा. आप नेत्यांच्या कुटुंबियांना, पोलीस अधिकाऱ्यांनाही सतर्क राहण्याचा सल्ला. 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रधानमंत्र्यांनी परिधान केली बांधणी पगडी. 2015 पासून आतापर्यंत वेगवेगळ्या पगड्यांसह पीएम मोदींची 11 छायाचित्रे. बीडमध्ये दलित वस्ती सुधारणा योजनेच्या निधीमध्ये भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांना बडतर्फ करा म्हणत तरुणाचा पालकमंत्र्यांसमोर आत्मदहनाचा प्रयत्न. यूपीएससीची 50% गॅरंटेड निवृत्त वेतन योजना 1 एप्रिल पासून लागू होणार. ऑगस्टमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने केली होती मंजुरी. काही चुकीचे केले असेल तर राजीनामा द्यायला तयार. जो भावाचा नाही झाला तो आमचा काय होणार? भरत गोगावले यांचा सुनील तटकरेंवर निशाणा.